जाणार सकाळ आयुष्य खातो काळ सावधार सावध वार पिंग्याने सांगितलंय काय सांगितलंय क्षणभंगुर नाही भरवसा वारे सावध तोडा माया आशा पडेल फास फासा पुढे हुशार थोला हे वळासा अतिशय सुंदर चिंतन काय चिंतन घडो घडी वाट याची पाहे अजून किती आहे अवसान हे बघा रात्र दिवस तो काळ तुमच्या ¡No!